नमस्कार मंडळी, कसमादे पट्टा या भागातील रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पालक भजी आणि पालकची खिचडी. तर बघा, ही अशा प्रकारची भजी आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी बाजारातून पालक आणले आहेत. हे बघा, पालक स्वच्छ करून आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत. इथे आता भजी करण्यासाठी मी बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकली आहे. तर इथे आपण चवीप्रमाणे मीठ घेऊया. आणि त्यानंतर त्यामध्ये जिरं टाकून घेऊया. थोडीशी हळद घेणार आहोत. हळद नंतर लाल तिखट घेणार आहोत. तर हिरवी मिरची न टाकता लाल तिखट टाकलेलं आहे आपण. त्यानंतर त्यामध्ये थोडासा आपण आता खायचा सोडा टाकून घेणार आहोत. खायच्या सोड्याने मस्त जी भजी आहे आपली ती मस्त छान क्रिस्पी होते. आणि त्यानंतर हातावर चोळून आणि ओवा टाकून घेणार आहोत. आता इथे थोडं थोडं पाणी टाकून आणि आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे गुठळी न होता थोडं थोडंच पाणी टाकून मिक्स करायचं, म्हणजे गुठळी जास्त होत नाही. आणि पालक भजीमध्ये हिरवी मिरची टाकली तर ती दिसत नाही, खाल्ली जाते, म्हणून मी हे लाल तिखट टाकून आम्ही पालक भजी बनवतो. बघा, या पद्धतीने मिक्स करायचं आहे, म्हणजे जास्त गुठळी होत नाही. आधी हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकून आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, एकसारखं हलवत आणि छान इथे पीठ मिक्स होत आहे. आता पालक भजी करण्यासाठी मी जे पालक साफ करून घेतलं होतं ते थोडंसं गरम पाण्यातून धुवून घेते आहे, कारण पालकवरती खूप माती होती म्हणून. हे बघा, हे उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं पालक काढून घेणार आहोत. तोपर्यंत हे पीठ माझं छान असं मिक्स झालेलं आहे. या पद्धतीने पीठ भिजायचं आहे, म्हणजे जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, म्हणजे भजी छान कुरकुरीत अशी होते. आता पालक फक्त मला गरम पाण्यातून काढायचं होतं, पण ते जास्त शिजून गेल्यामुळे आम्ही हे असं कट करून टाकून घेतलेलं आहे. अशी ही भजी छान लागते.
बघा, हे पालक टाकून आणि मी व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घेतलं आहे आणि आता एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे मी. त्यामध्ये आता आपण यामध्ये भजी तळून घेणार आहोत. तेल छान तापलेलं आहे. या पद्धतीने सर्व भजी असे सोडून घ्यायचे आहे. मी आता पूर्ण तेल भजी टाकून कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्यात सोडाखार टाकल्यामुळे भजी ही तेलामध्ये खुलते. बघा, ही सर्व भजी आता टाकून झालेली आहे. आता ही थोडीशी लालसर होईपर्यंत व्यवस्थित तळून घेऊया, म्हणजे आतमध्ये ती व्यवस्थित शिजते आणि खायलाही कुरकुरीत अशी भजी तयार होते. ती छान भजी भाजली जात आहे आपली आणि अशा पद्धतीची पालक भजी आपली आता रेडी झालेली आहे. आणि त्यासोबतच मी खिचडी केली आहे आणि खिचडीमध्ये थोडंसं पालक टाकून पालक खिचडी बनवलेली आहे. बघा तर मग मस्त वाफाळलेली खिचडी आणि गरमागरम भजी आपली तयार झालेली आहे. चला तर मग मंडळी, अशी रेसिपी करून बघा आणि आम्हाला सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.